जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
पिपरीत भारतीय जनता पार्टीचे दीपावली स्नेहमिलन. पिपरीच्या प्रथम नागरिक भाजपाच्या सरपंच वैशाली अजय गौळकर यांना कार्यक्रमाचं निमंत्रण नसल्याची परिसरात चर्चा. पिपरीत पक्षात घडतंय विपरीत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने पिपरी सर्कलमध्ये रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पिपरी येथील मातोश्री मंगल कार्यालयामध्ये अविनाश देव यांच्या संकल्पनेतून दीपावली स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त संगीत संध्या व स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे गृह, खनिकर्म, सहकार, शिक्षण राज्यमंत्री तथा वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, वर्धा जिल्हा भाजपा अध्यक्ष संजय गाते, माजी खासदार सुरेश वाघमारे, अविनाश देव, कमलजी कुलधरिया, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अर्चनाताई वानखेडे, ज्येष्ठ समाजसेवक सुनील भाऊ उरांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. पिपरी सर्कल भाजपकडून या आयोजित दीपावली स्नेहमिलन सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिका परिसरामध्ये वाटण्यात आल्या होत्या. परंतु या कार्यक्रमाचं भाजपाच्या पिपरीच्या प्रथम नागरिक सरपंच वैशाली गोळकर व त्यांच्या सहकारी सदस्यांना या कार्यक्रमाचं निमंत्रण नसल्यानं त्यांची अनुपस्थिती येथे चर्चेचा विषय ठरला होता. पिपरीचे माजी सरपंच अजय गौळकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी नुकत्याच महाराष्ट्र भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण व पालकमंत्री डॉक्टर पंकजभाऊ भोयर यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी प्रवेश केलाय. तेव्हापासून पिपरी सर्कलमध्ये भाजपात उघड दोन गट पडले असून एक गट पालकमंत्री यांचे विश्वासू फारुख शेख यांचा तर दुसरा गट अजय गौळकर पालकमंत्री यांचे निकट यांचा अशी विभागणी झालेली आहे. दोन्ही गट एकमेकांना आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं निमंत्रण देत नसल्याची बाब येथे उघडकीस आलेली आहे. यामुळे पिपरीत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये विपरीत घडत असल्याचं चित्र आहे. दीपावली स्नेहमिलन तर झाले, या दोन गटात मनोमिलन होणार काय याकडे जनतेचं लक्ष लागलंय. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.